वरती आपण अँगल टाकणार आहोत. तर इथे अँगल वगैरे सगळे आले आहेत, पेंट वगैरे झाले, आता फक्त कटिंग करून, कटिंग पण झालेत. समजा हे बघा, कटिंग तर आपण मोठ्या कटरवर आपल्या केलेले आहेत, तर ते कटिंग करून फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि प्लेन सरफेसला आपल्याला हे घ्यायचे. आणि तुम्हाला दिसेल की हॉलचा जो पॅसेज आहे, हॉलचा जो गाळा आहे, त्याला आपण किती तीन अँगल टाकणार आहोत. ही सीट ह्याच्यावर बसणार, एक सहा चार बाय सहाची सीट असते किंवा चार बाय आठची सीट असते, तर त्याच्यावर हे बसणार आहेत. आणि इथून जी सीट येणार, इथे मध्ये सपोर्ट दिला आहे, ती सीट इथे सेंटरला येणार. हा सेंटर आहे, तुम्हाला दिसतोय हा गाळा, तर इथून सीट सेंटरला येणार, तिथून पुढे त्या दोघांना जॉईंट करून तिकडे सपोर्ट आहे मध्ये, तर त्या सपोर्टवरून त्या गाळ्यावर जाणार. तर असं मध्ये सपोर्ट देऊन आपण त्यांना बरोबर फिटिंग करणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण कारोलच्या साईडवर आहोत आणि इथे मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आपण जे अँगल आहेत ते वरती सिमेंट सीट वगैरे टाकायचे आहेत, त्याच्यावरती माळा करायचा आहे. तर इथे अँगल वगैरे खा म्हणजे जे खाचा वगैरे मारायचं काम चालू आहे, अँगल कटिंगचं काम चालू आहे. तर आज आपण का आजच्या दिवसामध्ये आपण काय करणार आहोत ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. आणि आता इथे साईडवर आलेलो आहोत, आत्ता एक दीड वाजलेलं आहे, जेवण वगैरे आपण झालो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की कसं आपण काम करतो इथे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण इथे साईडवर आहोत आणि मी काय करतोय, काम काय चालू आहे ते तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे. तर आधी सर्वप्रथम आपण इथे काय केलं आहे, जे आपले हे अँगल आहेत त्यांना सगळं कलर वगैरे पेंटिंग वगैरे करून झालेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की आपण ह्यांना सगळे घासत वगैरे होतो. तर इथे तुम्हाला जे तुकडे वगैरे पण इथे बघायला भेटतील. तर हे काय केलं आपण, जे गंज वगैरे पकडली होती किंवा ते इथे आपण ठेवले होते या साईडला मागे ठेवले होते, सो त्यांना काय सगळं वरचं सिमेंट वगैरे काढून घेतला, त्याच्यानंतर पॉलिश पेपरने घासून फसून त्याच्यानंतर आता पेंट वगैरे आपलं झालेलं आहे एकदम प्रॉपर. तर असं व्यवस्थित करावं लागतं, कारण की इन फ्युचर ते कसं गंज वगैरे पकडते आणि त्याच्यामुळे ते रस्टिंग पकडून खराब होऊन जातं, सडून जातं. तर असं न होता आपण काय केलं, डायरेक्ट पेंट वगैरे सगळं चकाचक करून ठेवलेलं आहे. तर इथे काय आता आपल्याला जेवढं माप घेऊन आपल्याला हे सगळे कटिंग करायचे आहेत, त्याच्यामुळे आपण सगळे इथे कटिंग केलेले आहेत, तुम्हाला दिसतील. तर ह्या मापाला आपण कटिंग केलेले आहेत, म्हणजे जो हॉलचा जो पॅसेज आहे, हॉलचा जो एरिया आहे त्यानुसार आपण ह्यांना कटिंग करून घेतलेले आहेत. आणि परवाच्या दिवशी पण आम्ही खाचा वगैरे मारून घेतल्या होत्या. तुम्हाला दिसेल की आपल्याला प्लेन सरफेसला घ्यायचे आहेत वरतून, त्याच्या जेणेकरून वरची जी सीट आहे ती लेवलला येईल. तर असं केलेलं आहे आपण. आणि इथे हे सगळे कटिंग करून ठेवलेले आहेत. म्हणजे जो हा हॉल आहे, आता मी हॉलमध्ये उभा आहे आणि तुम्हाला दिसेल की काय काम करतोय आपण. तर हे बघा, आता हा हॉलचा पीस आहे. हॉलच्या नंतर ह्या साईडला आपल्याला किचन लागतोय. हा बघा, तर हा किचन आहे. तर ह्या किचनला पण आपण जे खाचा वगैरे आहेत त्या सगळ्या मारून झालेल्या आहेत किचनच्या. प्लास्टर वगैरे पण सगळं झालेलं आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं, प्लास्टर झालं आहे. त्याच्यानंतर परत कडापे वगैरे, डोअरचे कडापे वगैरे डायरेक्ट हे रेडीमेड आपण ब्लॅकमध्ये खाच कडापे ऑर्डर करून डायरेक्ट लावून टाकलेले आहेत. त्यांनी तुम्हाला दिसेल की आता रुंदी तर कशी वाढलेली आहे, जेणेकरून आपला जो बांधकाम आहे तो थप्पी होता, त्याच्यामुळे आपली नऊ ते दहा इंच आपली रुंदी झालेली आहे. प्लास्टर आल्यावर दहा इंच रुंदी होतेच. तर आता हे सगळं झालेलं आहे, मेन डोअर फक्त लावायचं राहिलं आहे. तो दोन झडपे आहे लाकडामध्ये, त्याच्यामुळे ते थांबलं आहे, ते लवकर आपण आणून लावून टाकणार आहोत. आणि आत्ता आधी सर्वप्रथम आपण काय करणार, जे वरचा जो माळा आहे त्याला वरती आपण अँगल टाकणार आहोत. तर इथे अँगल वगैरे सगळे आले आहेत, पेंट वगैरे झाले, आता फक्त कटिंग करून, कटिंग पण झालेत. समजा हे बघा, कटिंग तर आपण मोठ्या कटरवर आपल्या केलेले आहेत. तर ते कटिंग करून फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि प्लेन सरफेसला आपल्याला हे घ्यायचे. आणि तुम्हाला दिसेल की हॉलचा जो पॅसेज आहे, हॉलचा जो गाळा आहे त्याला आपण किती तीन अँगल टाकणार आहोत. ही सीट ह्याच्यावर बसणार, एक सहा चार बाय सहाची सीट असते किंवा चार बाय आठची सीट असते, तर त्याच्यावर हे बसणार आहेत. आणि इथून जी सीट येणार, इथे मध्ये सपोर्ट दिला आहे, ती सीट इथे सेंटरला येणार. हा सेंटर आहे तुम्हाला दिसतोय हा गाळा, तर इथून सीट सेंटरला येणार, तिथून पुढे त्या दोघांना जॉईंट करून तिकडे सपोर्ट आहे मध्ये, तर त्या सपोर्टवरून त्या गाळ्यावर जाणार. तर असं मध्ये सपोर्ट देऊन आपण त्यांना बरोबर फिटिंग करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल इकडे पण सेम आपण गाळे तसेच केलेले आहेत आणि भिंतीचा सपोर्टमध्ये आपल्याला भेटतोय, ते उत्तम झालेलं आहे. भिंतीचा सपोर्ट भेटतोय, त्याच्यानंतर आपण सपोर्टला तीन अँगल पण दिलेले आहेत इथे. तर असं आपण काम केलेलं आहे. आणि ह्या साईडला किचनला पण तुम्हाला दाखवतो की आपण कसं काय केलेलं आहे. तर जर माळा बनवायचा आहे तर असं आपण अशी पद्धत वापरतो. तर इथं तुम्हाला दिसेल की इथे पण आपण तीन सपोर्ट दिलेले आहेत सेम तसंच. तिकडून जी सहा फुटाची सीट येणार ती इथे थांबणार, तिथून दुसरी सीट येणार सहा फुटाची, ती येऊन इथे थांबणार, दोघं जॉईंट होणार, त्याला आपण स्क्रूवर फिटिंग करून टाकणार आहोत. तर अशा आपल्याला ही इकडे ह्या साईडला एक सहा सीटा लागणार आहेत. ह्या पॅसेजमध्ये आपण सहा सीटा सहा बाय चारच्या मोठ्या सीटा ज्या असतात, सहा बाय आठची पण सीट येते, पण आपण सहा बाय चारच्या नुसार हे इथे गाळ्या वगैरे मारले आहेत, त्यानुसारच आपण खाचा वगैरे मारल्या आहेत. आणि आता हे आपले जे आयबीम आहेत ते पण आपले कट करून झालेत, फक्त त्याच्यामध्ये टाकून आपल्याला मालन ते फिट करायचे आहेत. आता आपण बरोबर दोन बाय चारची ही खाच पाडलेली आहे, दोन बाय चारची, कारण की आपला जो हा बॉक्स आहे म्हणजे तुम्हाला आयबीम हा दाखवतो बघा, हा दोन बाय चारचा आयबीम आहे. तर त्याच्याने आपण वरती सीटा टाकणार आहोत. तर हे आयबीम आपल्याला कोडी टाकायचे, जर असे थप्पी टाकले की दबतात ते, त्याच्यामुळे आपल्याला कोडी वरची जी ताड आहे त्यांची वरची जी प्लेन बाजू आहे ती वर टाकायची आहे, त्याच्यावर सीटा बसणार आणि त्याच्यावरच आपण स्क्रू फिटिंग करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे काम केलेलं आहे. आणि आतल्या बाजून तुम्हाला दाखवलं जे रूम आहेत, आता किचन आणि हॉलमध्ये मी आलो होतो. तर हे किचन आणि आपला हॉल आहे. तर आतल्या बाजूला मी आलो होतो, तुम्हाला इथे दाखवतो की आपलं हे सगळं रेडी झालेलं आहे, प्लास्टर कडापे वगैरे लावून. फक्त इथे एक देसी टॉयलेट भांडा फक्त आपल्याला लावायचा शिल्लक आहे. ह्या साईडला फक्त दोन विंडोचे कडापे राहिले आहेत या आणि हा आता मी टॉयलेटमध्ये आहे, हा <clears throat> तुम्हाला दिसेल. आणि ह्या साईडला हा बाथरूम आहे. तर यांचं फक्त कडापे लावायचे राहिले विंडोचे, ते पण आपण पटाप पटापट लावून घेणार आहोत. आणि इथे तुम्हाला दिसेल की कसं आपल्याला कडापे वगैरे सगळे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लावलेले आहेत ह्या साईडला. तर हा जो रूम आहे, आता रूममध्ये मी आलो आहे आणि तुम्हाला ते माळ्याचं सांगतोय मी. आता तर रूममध्ये मी आलो आणि इथे आपल्याला दोनच गाळे, कारण की आपला जो किचन या साईडला आपला किचन आणि जो हॉल आहे त्याची जी साईज आहे ती ह्या रूमपेक्षा मोठी आहे. दोन्ही जे रूम आहेत त्यांच्यापेक्षा साईज मोठी आहे, त्याच्यामुळे तर ह्या किचन हॉलमध्ये हॉलच्या बाहेर आल्याच्यानंतर आपण रूममध्ये हे दोन सपोर्ट दिलेत. तर त्या सपोर्टवर तुम्हाला सांगतो, तिकडून एक सीट येणार, तशी तिला मध्ये सपोर्ट भेटून ती इथे थांबणार. तिथून पुढे डायरेक्ट ह्या साईडला एक चारची सीट बसणार, तिकडून सहाची सीट येणार आणि इथून चारची सीट येणार, ती सीट सहाची इकडे फिरणार. तर असं आपण हे सगळं करणार आहोत मॅनेजमेंट. तर ह्या रूममध्ये पण तुम्हाला दाखवतो की कसं बसणार आहे सगळं.
हे बघा, तर इथे काय केलं मी तीन सपोर्ट दिले, कारण की जो मधला आपला जो गाळा आहे ह्या साईडला तुम्हाला दिसेल की जी मधला स्पेस आहे त्याला मी तो दोन सपोर्ट दिलेत. इथे दो हे दोन सपोर्ट आहेत, हा मधला सपोर्ट पकडू नका, कारण की हा एक सपोर्ट आहे आणि तो सपोर्ट आहे. तिकडून जी सीट येणार इथे सपोर्ट तिला भेटून तिथे सहाची सीट इथे वरती थांबणार आणि तिथून पुढे चारची एक बत्ती चारची सीट नाही सॉरी एक बत्तीस इंचाची सीट आपल्याला चारची सीट कट करून बत्तीस इंचाची सीट करून त्याला इथून तसं पुढे फिट करावं लागणार आहे. आणि त्याच पोझिशनला मी काय केलं, इकडून पण तसंच केलं आहे. इथे मध्ये सपोर्ट दिला आहे आणि चारची सीट इथपर्यंत येऊन तिथे थांबणार. ही चारची सीट आली आणि इकडे सहा चार बाय सहा अशी सीट बसणार आणि त्याच्यानंतर ह्या साईडला जी सीट येणार आहे ती सहाची सीट येणार आहे. तर असं केलं आहे. आणि ती भि भिंतीचा सपोर्ट आपण काय घेतला आहे, कारण की मजबूती आपल्याला व्यवस्थित भेटली पाहिजे, त्याच्यामुळे आपण भिंतीचा सपोर्ट घेतला आहे. आणि भिंती असलेली बरी, कारण की आपले जे अँगल असतात ते पण वाचतात आणि जे सपोर्ट द्यायची आपली झंझट असते ती पण वाचते. तर ह्या ब्रेकरने मी सगळे होल मारलेले आहेत, खाचा मारलेले आहेत. हा बघा मिनी ब्रेकर आहे, हॅमर मशीन. तर ह्यानी मी सगळे हे होल वगैरे मारलेले आहेत. तर ह्या घरात आपले प्लास्टर वगैरे एकदम मजबूत झाले मित्रांनो. सिमेंटचा जो प्रमाण आहे तुम्ही याच्यात चूक पण मारू शकत नाही, चूक लावते मारताना आतमध्ये, एवढं मजबूत हे प्लास्टर झालेलं आहे. कडापे वगैरे सगळे ह्याच्यामध्ये बसवून झालेले आहेत. तुम्हाला दिसेल की फिनिशिंग बघा कडाप्यांची, तर हे काळ्या कडाप्यांची फिनिशिंग तुम्हाला दिसेल. आणि ही जी रुंदी आहे तर हे तुम्हाला दिसेल एक वीजच्याहून जास्त रुंदी आहे, म्हणजे दहा इंचाची ही साईज आपली झालेली आहे बांधकामाची. कारण की थप्पी बांधकाम आहे, त्याच्यावर अर्धा अर्धा इंच हे जे कडापे आहेत ते अर्धा अर्धा इंच बाहेर असतात, कारण की त्याच्यावर आपल्याला अर्धा इंच प्लास्टर मारायचा असतो. तो असं हे आपण केलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की बाकी सगळं आपलं झालेलं आहे, फक्त लॉफ्टर आपले होत आहे, तर फिटिंगचं आपल्यामध्ये नाही, तो फिटिंग मला वेगळा आहे. तर त्यांनी हे सगळं कन्सील फिटिंगचे जे त्याचे पाईप वगैरे आहेत ते बाहेरून काढून ठेवलेले आहेत. पण आपण काय केलं, प्लास्टर वगैरे हुरकून टाकलं, जेणेकरून आपल्याला पुढे इश्यू येतं का नाही. पत्रा वगैरे पण पडला होता, तुम्हाला दिसेल की पत्रा वगैरे सगळं झालेलं आहे. हा जो पॅसेज होता प्लास्टर राहिलेला होता तो पण आपण सगळं व्यवस्थित केलं आहे. फक्त वरती कोणे टाकायचे राहिले मेन म्हणजे, तर ते टाकायचे. बाकी सगळं आपलं आतलं काम फायनल होईल. अँगल हे सीटांचं आपण करणारच आहोत, ते पण मी तुम्हाला लवकरात लवकर दाखवेन. काय होतं आता कामं जास्त झालेले आहेत, कामाचे लोड वाढले, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही आणि हे कामं जरा स्लो स्लो चालत आहेत. कारण की इकडे तुम्ही बघू शकता की सगळं मटेरियल जो आहे तो आपल्याला तिकडून खालतून आणायला लागतो आणि आता वाहतुकीसाठी आपल्याला जे माणसं आहेत ती भेटत नाही. तिकडे आपली गाडी आयरिस तिथं उभी दिसते तुम्हाला, तिथून आपल्याला सगळं मटेरियल आणायला लागतं, त्याच्यामुळे थोडी गडबड होते. पण बाकी आपण सगळं मॅनेज करतोयच. तुम्हाला दिसेल एवढा मोठा घर आपण रेडी केलेलं आहे आणि घराचं काम आहे मित्रांनो ते खूप मजबूत झालेलं आहे. इन फ्युचर ते वरती डबल पण करू शकतात, एवढं आपण मजबूत काम केलेलं आहे. तुम्हाला दिसून येईल सगळं की आपण कसं काम केलं आहे, कसं व्यवस्थित काम केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.